नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर मला वेलाला बड्डेच्या विशेस द्यायच्या आहेत. Wish you many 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 happy returns of the day बच्चा. God bless you. खूप खूप प्रगती कर आयुष्यामध्ये, खूप आणि एक छान ह्युमन बिईंग हो. फसवा फसवी करून आयता पैसा कमवण्याच्या भानगडीत पडू नकोस. या खरंच मनापासून मला तुझ्यासाठी शुभेच्छा द्याव्या वाटतात. आणि आजचं पॉडकास्ट असणार आहे आपलं अगेन युरोपची वांगेवाली, जी वांगी घेऊन परत आलेली आहे. बऱ्याच दिवसांनी आम्ही आज वांगी खाणार आहोत. आज भरली वांगी बनवणार आहे. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग बेराखन करते मी वांगेवाली, मन्याजी हात नका लावजी पातील यूट्यूबवरी, मन्याजी हात नका लावजी पातील यूट्यूबवरी. अगं बाई, यूट्यूबवासियांना तेच बघायचंय. सांगतात अगं ती सामी सामीचं कशाला एकटीच केलीस रील, मन्या कुठे होता, आता मन्याला घेऊन परत बनव. लोकांना भारी बघायला आवडतं, तेच तर आहे, त्याच्यानेच तर अट्रॅक्ट होतात व्ह्युअर्स. नाहीतर मग असे तोकडे कपडे घालायचे, या आपल्यापेक्षा एक साईज कमीचीच घ्यायची आणि मग ते ओढत बसायचे. त्यापेक्षा आपल्या साईजचे कपडे घे व्यवस्थित. कशाला उगाचच संस्कारी असल्याचा आव आणते की मी खूप मोठे संस्कारी आहे आणि मी काही असं अंगप्रदर्शन करत नाही आणि रील बनवता बनवता टॉप ओढते. तो जर आपल्या साईजचा घेतला ना तर ते ओढाओढ करायची काही गरजच पडणार नाही तुला. आणि मुळात तसं संस्कार वगैरे त्यातनं काही दिसतच नाही. जे कपडे जसे आहेत ते तसेच कॅरी करावेत आणि ते कम्फर्टेबली कॅरी करावेत. त्याच्यामुळे मग काहीच असं वाटत नाही, पाहणाऱ्याला पण ते नजरेत येत नाही किंवा डोक्यात असे विचार येत नाहीत. पण जर आपण त्यामध्ये कम्फर्टेबल नसू तर तुम्ही कितीही पूर्ण अंगभर कपडे घाला, तुम्ही वियर्डच वाटणार. त्यामुळेच आपण जे कपडे घालतो, अगदी ती बिकिनी पण असेल ना तरी पण आपण जर ते कम्फर्टेबली कॅरी केलं आणि जरी आपण अगदी धष्टपुष्ट आहोत आणि तरी आपण घातला, आणि मी कितीतरी बायकांना असं बघितलं आहे बीचवर, ते चांगले धष्टपुष्ट असतात आणि बिकिनी वगैरे घालून फिरत असतात, पण अजिबात त्यांच्याकडे बघताना काहीही वाटत नाही, कारण त्या एकदम कॉन्फिडंट असतात, त्याच्यामध्ये एकदम साहजिक वावरतात त्याच्यामध्ये ते कपडे घालून. त्यामुळे ते बघणाऱ्याच्या नजरेत नसतं, ते बघणाऱ्याच्या डोक्यात आपण घालतो. मग ते अंगभर कपडे घातले आणि तुम्ही अनकम्फर्टेबल त्याच्यामध्ये असाल ना तर ते कपडे घालण्यालाही काहीही अर्थ नाही. ते असेच कपडे घालावेत, नाहीतर अजिबात घालूच नयेत असे प्रकार. आणि मी काय बोलली होती मंडळी, आता गाशा गुंडाळणार आहे. तुम्ही माझी आयटेनरी बघितली होती का? बरोबर तेवढीच आयटेनरी फॉलो झालेली आहे आणि त्याच्यानंतर ताईंनी आपला गाशा गुंडाळलेला आहे. काय गं बोंबले, कालच बरं तुला एकदम डेट सांगायचं सुचलं.
एकदम आज ही 4 तारीख आहे आणि आता इतके वाजले आहेत, एरवी तर तू नाही सांगत. कॅम्पिंगच्या वेळेला तर एक दिवस डेट नाही सांगितली, जाताना कुठल्या दिवशी गेलात, येताना कुठल्या दिवशी आलात, त्याच्यानंतर मध्ये जे व्लॉग्स टाकले त्याच्यामध्ये कुठल्या दिवशी कुठला व्लॉग टाकला ते काहीच नाही सांगितलंस तू. आणि आज एकदम अचानक डेट सांगावीशी वाटली तुला. एक तर ते पण आहे ना, सांगायचं तर कंटिन्यू सांग, नाही सांगायचं तर अजिबात सांगू नको. नंतर मग बोलेगा तो बोलताय की बोलताय असं नाही चालत. म्हणजे मी बोलली तर मग बोलणार की हां असं बोलते गॉसिप गर्ल तसं बोलते, असं नाही. मग एकच एक काय ते ठरव, डेट सांगणार आहेस की नाही सांगणार आहेस. स्वतःच्या मनाला येईल तेव्हा नाही सांगायचं. शाणी आली मोठी. मी सांगते मंडळी, मंडळी मैं हूं ना. ही गेली होती 25 तारखेला आणि रिटर्न होती 30 मेला. पहिल्या दिवशी तिथे 3 व्हिडिओज बनवले, दुसऱ्या दिवशी 2 व्हिडिओज बनवले, नंतर तिसऱ्या दिवशी अगेन 3 व्हिडिओज बनवले आणि चौथ्या दिवशी रिटर्न. अशा रीतीने कॅम्पिंगचे 3 + 3 6, पहिल्या दिवशीचे 3, लास्टच्या दिवशीचे 3 असे 6 आणि मधल्या दिवशीचं म्हणजे सेकंड दिवशीचे 2 व्हिडिओज असे मिळून टोटल 8 व्हिडिओज आले. त्याचं तिने सांगितलं होतं की आम्ही 1 वीक जाणार आहोत, तर ते 8 व्हिडिओज तिने टाकले, ते अशा प्रकारचे होते. पण ॲक्च्युली ते 8 व्हिडिओज होते, ते 8 दिवसांचे नव्हते, ते 4 दिवसामध्ये 8 व्हिडिओज बनवले होते. त्यानंतर घरी येऊन टाइमपास म्हणून 1-2 रील बनवल्या. अंगार सा लगता है मेरा समय, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक, ती रील बनवली, छपरी रील काहीतरी. एवढे फेंगडे पाय करून नाचते त्याच्यामध्ये. ती जी व्यक्ती मागे नाचते त्या व्यक्तीचे पाय बघा आणि हिचे पाय बघा, जरा जास्तच फाकले असं नाही वाटत का तुम्हाला? काय ते रिटर्न येताना 10 वेळा बोलून दाखवत होती, 3 वेळा तर बोलली. इतकं सोपं नाही आहे कॅम्पिंग करणं, नंतर व्लॉगिंग करणं, नाहीतर मुलींना सांभाळणं, 2-2 मुलींना सांभाळणं, सगळं स्वयंपाक करणं. आम्ही सांगितलेलं उगाचच कशाला, उगाचच आता रडून कशाला सांगते. तेव्हा तर मारे बोलत होती, मी बिलकुल नाही थकली आहे, मी बिलकुल नाही थकली आहे, मी हे पण करू शकते, मी ते पण करू शकते. कोणी सांगितलं फुदकायला, जास्त आवाक्या बाहेरचं गोष्टी करायला? एक तर स्वतःच स्वतःचं काहीतरी करायचं. लोकं म्हणतात ते मूर्खपणा करते तरी नाही, मला आवडतं, मला असंच आवडतं, मला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, एकदम वेगळाच एक्सपिरियन्स असतो ना. मला असं डोंगर माथ्याखाली बसून असं जेवण करायला आवडतं. आणि हे बघा किती सुंदर आहे ना क्लायमेट, असं क्लायमेटमध्ये भजी करून खाल्लीच पाहिजे वगैरे. हे सगळं फालतूच्या आयडिया स्वतःच्याच होत्या. लोकं नाही नाही म्हणत होते तरी करत होती. आणि वर आता म्हणते की असं काय सोपं नाही आहे, हे खूप थकायला होतं, असं काय नसतं, तुम्हाला वाटतं तितकं सोपं नाही आहे. आम्हाला काय वाटतच नव्हतं, हे स्वतःच ठरवलं, तुलाच वाटत होतं.
सोपं आणि फन. आम्ही तर कधीच म्हणालो नाही हे फन आहे, उगाचच काहीतरी आमच्यावर थोपू नकोस, देईल एक खट्टूस. आणि ती फेरी ती बरोबर बोलत होती, आपण यांना नेक्स्ट टाइम आपल्या घराच्या अंगणातच करूया. ते जेलसारखं एवढे उंची उंची दिवारे बांधली आहे ना, तिथे बसून कर, काय फारसं काय वेगळं नाही आहे. तसंच ते मागे कसं बंगला वगैरे होता तिकडे स्वित्झर्लंडला, जिथे तुम्ही कॅम्पिंग केलं होतं रेफ्युजी कॅम्पमध्ये, हां तर तिथे कसं होतं तसंच तुझं घर पण वाटेल मागे, त्याच्यापेक्षा थोडं बेकार वाटेल पण ठीक आहे चल. तसं एवढा खर्च करून जाण्याची काही गरज नाही. पाऊस पण तसाच पडतो, ग्रास पण तेच आहे, फक्त समोर लेक व्ह्यू नाही आहे, उंची उंची दीवार आहे. ऊंची ऊंची दीवार सी ये बोम्बल की फेंसिंग, ना कुछ तेरे बस में बोम्बल, ना कुछ मना के बस में. दिल क्या करे जब किसी को कैंपिंग का मन हो जाए, जाने कहाँ कब किसी को कॅम्पिंग का मन हो जाए. नेक्स्ट टाइम तुला कॅम्पिंगचं मन झालं ना की बेस्ट आहे, तिथेच कर, जास्त कुठे लांब जाऊ नको, खटाटोप करू नकोस, मुलींचे हाल पण करू नको. जास्त काय त्रास झाला काय वाटलं तर गपचूप गाशा गुंडाळून किंवा तिथेच ठेवून तुला घरात पण शिफ्ट होता येईल. हे बेस्ट आहे, बेस्ट फेरी, बेस्ट फेरी आहे ना, एकदम सेन्सिबल मुलगी आहे मला असं वाटतं एकंदरीतच. पुढे पण काही इन्स्टन्सेस आहेत ह्याच्यामध्ये तिने सेन्सिबिलिटी दाखवली आहे, ते मी तुमच्याबरोबर आता बोलणारच आहे. So stay tuned. आणि सारखं सारखं मी तर हे सगळं आणलं होतं, मी दही पण आणलेलं, पनीर पण आणलेलं, सगळे मसाले आणलेले. मी तुम्हाला खरं सांगते, मला ना बार्बेक्यू करायचं होतं, पण या पावसाने ना सगळी वाट लावली. हे वेदर चेक करून नाही जात का तू? हजार वेळा सांगितलं की तेव्हा तू पण स्वतः एवढी बोंबलत होतीस की मी सगळं चेक केलं आहे, आता छान वेदर आहे, छान वेदर आहे. कुठलं वेदर बघत होती गं? मला तर अजूनही तो प्रश्न पडला. नेमकं कुठल्या वेबसाईटवर तू वेदर बघितलंस, कुठे वेदर रिपोर्ट चेक केला की सगळ्या दुनियेला, माझ्या मंडळींना, सगळ्यांना तिकडे पाऊस दिसत होता आणि तुलाच एकटीला प्लेझेंट वेदर दिसत होतं, सनी डेज दिसत होते. मला काय वाटतं, हिने काकांना ठगवायला असं सांगितलं असेल, नाही नाही खूप छान वेदर आहे, छान वेदर आहे. बहुतेक काका मानत नव्हते असतील, त्यांना मनवायला हिने स्वतःचाच वेदर रिपोर्ट क्रिएट केला असेल. आणि मग आता तिकडे गेल्यावर काय, पडला तर पडला, काय होणार आहे, काका तर काय करून नाही शकणार आहे. तसे पण काकांचं काही चालतच नाही. काका तुम्ही जॉब करताय ना, नाही, कारण का तुम्ही इतक्या सुट्ट्या तर घेता ते आहेच, पण ऑफिस आवर्समध्ये तुम्ही डेकोरेशनपासनं मुलींना आणणं सोडणं ही सगळी पण कामं करताना दिसता. तर तुमचे ऑफिसवाले काय बोलत नाही का? तुम्हाला सोडलं आहे वाटतं वाऱ्यावर, काय करतो ते करू दे. आणि त्या दिवशी तुम्ही ती फेकाफेकी केली ना की किती झालं तरी घरचं जेवण घरचं जेवण असतं, आपलं इंडियन फूड, आम्हाला ना खूप खूप भूक लागली ना की आम्हाला इंडियन फूडच हवं असतं. आणि मग तुम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलात आणि तिकडे दाल मखनी होती म्हणून तुम्ही रिजेक्ट केलं आणि म्हणालात की आम्ही पिझ्झाच खाल्ला, जो तुम्ही खाल्लाच नाहीत असं मला तर वाटतं, कारण ते काय तुम्ही दाखवलं नाही का काय, म्हणजे असंच फेकलं आणि लगेच काहीतरी पिझ्झा खाल्ला असं सांगून सटकले तिथून. कारण तुमची तशी पण खूप लो बजेट आणि स्पेशली खाण्यावर कटशॉट करणारी ट्रिप होती ना, तर त्याच्यामुळे त्या दिवशी कल्टी दिली, असंच काहीतरी खाल्लं असेल ना, चुरमुरे मखाणे बखाणे आणि गप बसला असेल. मला माहिती आहे, मला माहिती आहे, कारण तुम्ही नेक्स्ट डे सेम मेन्यू दुसऱ्या हॉटेलमध्ये खाल्लात का, तिथे पण ऑप्शन नव्हता. आणि आता परत तर भुकं राहू नाही शकत ना बाबा, रोज रोज उपासमार तर सहन होत नाही, म्हणून मग तुम्ही त्या दिवशी तुम्हाला ठीक होतं. आणि काकांचा फक्त आदल्या दिवशीच मूड नव्हता, त्यांना काय खायचं होतं ते त्यांनाच माहिती. काय लास्ट डे होता म्हणून काय काय मूड काय होता काकांचा, असं तसं नाही म्हणत आहे मी, काहीतरी चावट विचार करू नका. म्हणजे तेच त्यांना त्या दिवशी दाल मखनी खायचा मूड नव्हता, पण नेक्स्ट डे एकदम मूड झाला आणि खाल्ली पण त्यांनी दाल मखनी आणि दाखवली पण.
मध्ये मध्ये ना असले भारी डायलॉग मारते ना, काय त्याचा काय कनेक्शनच नसतं, काही त्याचा संदर्भ लागत नाही, पण उगाचच असं काहीतरी आईचं मन बिन असं काहीतरी डायलॉग मारते. त्या मुली झोपल्या ते सांगायचं होतं तिला की त्यांना जेवल्याशिवाय झोपू द्यायचं नाही आहे मला, कारण जेवल्याशिवाय झोपल्या तर मग त्या भुक्या राहतात ना, मग कसं तरी वाटत राहतं. तर काय म्हणते, मी त्यांना सांगितलं आहे तुम्ही झोपू नका, कारण शेवटी कसं ना माझं आईचं मन. भाई तुझं आईचं मन आहे ना, बघितलं आम्ही, एवढी पायपीट करवते आणि त्यांना काहीतरी आईस्क्रीम देऊन कटवते आणि नुसती आधाशासारखी खायला सुरू करते, त्यांना विचारत पण नाही. मग त्या जेव्हा सांगतात की आम्हाला पाहिजे तेव्हा मग त्यांना ऑफर करते. तर तुझं मन आहे ना, किती आईचं मन आहे ना, विशाल आहे, ते आम्हाला माहिती आहे. उगाचच काहीतरी डायलॉग मारू नको. एवढंच जर तुझं आईचं मन असतं ना तर तू त्यांच्या सेफ्टीचा, त्यांच्या कम्फर्टचा आधी विचार केला असतास. असं त्यांना एवढा पावसा पाण्यात असं बर्फामध्ये त्यांना टेंटमध्ये घुसडून ठेवलं नसतंस आणि पब्लिक टॉयलेट आणि पब्लिक वॉशरूम आणि सगळं वापरायला एवढं दिवस लावलं नसतंस. काहीतरी बंदोबस्त केला असतास. एक दिवस हौस केली असतीस आणि 2 दिवस त्यांच्या कम्फर्टचा विचार केला असतास. त्याला म्हणतात आईचं मन.
आणि त्या दिवशी तर तू रात्री 9:30ला पोचलीस ना गं घरी. आणि मग नेक्स्ट डेच्या व्लॉगमध्ये काय सांगते, मी काल रात्रीच काही सामान आणून ठेवलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अरे रात्री कधी आणलंस तू सामान? कधी काय रात्री अपरात्री बेरात्री गेलेलीस का सामान आणायला? फेकाडी कुठची. म्हणून सांगते ते दिवसाचं ना काय बोलतेस ते जरा विचार करून बोल. तारीख एक सांगते, व्लॉग एक टाकते, आदल्या व्लॉगमध्ये रात्री आलेली दाखवते, दुसऱ्या व्लॉगमध्ये काल रात्रीच मी कालच सामान आणलं आहे असं सांगते. मग लोकांनी प्रश्न विचारल्यावरती मग त्यांना काहीतरी उलटपुलट उत्तरं देते आणि मग आपणच कसं बरोबर आणि तुम्हीच काहीतरी वेगळे अर्थ काढता. अरे तू असे अर्थ काढायला वाव कशाला देते लोकांना? क्लिअर राहा ना. इतकं खोटं पण माणसाने बोलू नये की आपण काय बोललोय हेच आपल्याच लक्षात राहू नये. केक घ्यायला गेली स्कूलसाठी, तिथे पण सगळ्यात कुठला तरी चीपेस्ट केक शोधून काढला होता आणि तो खपवत होती. बघितलं मी सगळे प्राईस तिकडचे मी नोट केले. सगळ्यात जो कमी प्राईसचा 16 युरोचा जो केक होता तो केक तू उचलत होतीस, बाकी सगळे 21, 19, 17 असे रेट होते. आणि तो एन्ना, तुझ्या भाषेतला एन्ना एल्साचा जो केक आहे ना त्या केकमध्ये आणि तू जो आधी काढला होतास तो पिंक कलरचा केक, एक 1.25 युरोचाच फरक होता. तो केक 16 युरोचा होता आणि हा तुझ्या भाषेतला एन्ना एल्साचा केक हा 1775चा होता, म्हणजे 1.25 युरोचाच फरक होता. तरी पण तो 1.25 युरो वाचवायला पण ही बाई चाललेली. असली हिची जी बुद्धी, म्हणजे असं काहीतरी कॅल्क्युलेशन हिचं कुठे कुठे चिंदी पैसे वाचवत बसते आणि जिकडे वाचवायचे तिकडे नुसती उधळण. ह्याला म्हणतात ना की लॉजिकच नाही काय, बिना लॉजिकचं अंधाधुंद खर्च करणं आणि जिथे जिथे खरंच खर्च करायला पाहिजे, सढळ हात ठेवायला पाहिजे, तिकडे हात आखुडता घेणं. ते एना नसतं, ॲना असतं. अजून पण ही सोडवा सोडवीतनं बाहेर आलीच नाही आहे. पप्पा जाणार आहेत सोडवायला, पप्पा येतील सोडवायला. अरे कुठे सोडवायला जात असतात काय माहिती. यांचे धंदेच असे ना, उद्योगधंदे म्हणजे असे कामच अशी करतात ना की यांना ना काय ना काहीतरी सारखं कोणी ना कोणीतरी झमेल्यातनं सोडवावं लागतं. म्हणून यांच्या तोंडात त्यांना तो शब्द बसलाय, सोडायलाच्या ऐवजी हे लोक सोडवायलाच बोलत असतात. वळूया आपण थोडं सेलिब्रेशन्सकडे. एकतर 5वा बर्थडे हा खूप इम्पॉर्टंट माइलस्टोन असतो. म्हणजे लोकं हल्ली फर्स्ट बर्थडे करण्यापेक्षा 5व्या बर्थडेला जास्त इम्पॉर्टन्स देतात, कारण मुलांना थोडं कळायला लागतं, त्यांना समजायला लागतं. तर काही काही लोकं फर्स्ट बड्डे करतात स्वतःच्या हौशेसाठी आणि नंतर मग सेकंड, थर्ड, फोर्थ बड्डे असं घरच्या घरी साधेपणाने आपल्या म्हणजे आपल्या आपल्यातच करतात आणि फिफ्थ बड्डे परत ग्रँड करतात, कारण का तो एक माइलस्टोन असतो. आणि त्याच्यानंतर 10th birthday असतो, त्याच्यानंतर 16, 18, मग ते असे असे असं असतं. तर हा फिफ्थ बड्डेच हिने एकदम घरातल्या घरात, कोणी फ्रेंड्स नाही, काय नाही. चल ठीक आहे, तुझं वीक डे होता, सगळेच काय त्या आपल्या मनासारखे कामधंदे सोडून बसलेले नसतात, पण 4 माणसं तरी येऊ शकली असती. बरं नाही तर मग नंतर वीकेंडला वगैरे असा बड्डे ठेवायचा की जेणेकरून नंतर बड्डे आपण सेलिब्रेट केला आणि 4 फ्रेंड्स येतील तर मुलांना पण मजा येते, काही ॲक्टिव्हिटी, काही गेम्स वगैरे ठेवले. अरे त्या बचनाचं बघ, एवढा मोठा सासूचा बड्डे पण असं सगळे गेम्स बीम्स ठेवले. नाही तर तू फ्रेंड्स आहेत ना का सगळ्यांनी कल्टी मारली, बाबा नको बाबा या लोकांबरोबर संबंधच नको. तुमचं ते मागे ते झोलझाल प्रकरण झालं ना, त्याच्यानंतर बहुतेक सगळ्यांनी ना काढता पाय घेतलेला दिसतो. आणि अजिबात म्हणजे अजिबात आजकाल असं कोणालाच दाखवत नाही, फक्त आम्ही चौघच. इतकं म्हणजे काहीतरी सिक्रेट असं काहीतरी यांचं चाललंय आपापसातच गौड बंगाल असं काहीतरी वाटायला लागलंय मला. नाहीतर एवढं नातवंडांचा बड्डे तर आजी आजोबा विश करतायत, हिची आई म्हणा, सासू म्हणा, आत्या, मामा, मामी, कोणच कसं नाही व्हिडिओ कॉलवर काहीच दिसत नाही किंवा कुठे काही मेन्शन पण नाही. असं पण नाही बाबा की बोलताना बोलली की आपल्या आजीला thank you बोल, आजीने तुला विश केलं होतं ना, किंवा आत्याने केलं होतं ना, मामाने केलं होतं ना. नाही, अजिबात नाही. फक्त आमच्या यूट्यूब फॅमिलीला thank you बोल, यूट्यूब फॅमिलीला thank you बोल. अरे यूट्यूब फॅमिली आज आहे उद्या नाही. यूट्यूब फॅमिली काय आहे? यूट्यूब फॅमिली येणार आहे का अडीअडचणीला मदतीला? शेवटी आपली फॅमिली ही आपण थोडे तरी बॉन्ड ठेवावे. चला ठीक आहे, एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नाही, एखादी व्यक्तीपासून आपण अंतर ठेवून असतो, पण घरातलं कोणीच विश नाही केलं, कोणाचाच कॉल नाही. ॲटलिस्ट तुझ्या आईचा तरी दाखवायचा होता. आता तुझ्या आईचं काय बॉन्डिंग आहे की नाही आहे, की काहीच नाही आहे तुमचं, असं सगळंच दिखाव्याचं आहे, दिखाव्याची दुनिया आहे. एकंदरीतच ते फार अजब होतं सगळं काही. कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है. नाहीतर दुधापेक्षा दुधावरची मलाई ही जास्त प्रिय असते नाही का? आजी आजोबांना नातवंडांचं बद्दल जास्त आकर्षण असतं, पण ह्यांचं काय भलतंच. ग तिला शाळेत पाठवताना तो ड्रेस तरी जरा व्यवस्थित इस्त्री करून घालायचा होता. पूर्ण चुरलेला ड्रेस तसाच्या तसा उचलून तिला घातला.
अक्षरशः चुरलेला होता तो. एक इस्त्री फिरवायला किती वेळ लागला असता. आणि म्हणते की मी कसं बघा छान तयार केलं आहे. काय छान तयार केलेलं, तिला आंघोळ तरी घातली होतीस का? आणि तो केक जो घरी केक कटिंगसाठी आणला होता तो फ्रेंडकडनं, मला काय वाटतं तो मागचा मन्याच्या बड्डेचा केक होता ना, तो नंतर चेंज करून हिच्याकडनंच आणला असेल या फ्रेंडकडनं, कारण तो पहिला हिचा बेकार <laughs> बुळबुळीत क्रीम झालेला फसला ना, म्हणून नंतर सुमडीमध्ये हिच्याकडनं आणला असेल. <clears throat> है ना मंडळी, तुम्हाला काय वाटतं? त्या मुली इतक्या सांगतायत, इतके सांगतायत की आम्हाला केक दे मम्मा, केक दे, पण हिचं भाषण काय संपतच नाही. मी आता यांना केक देते छानपैकी, यांना जरा पाहिजे मी छानपैकी देते आणि परत आपलं कंटिन्यू. मी म्हटलं ही कधी जाते बाबा छानपैकी केक द्यायला, जातच नाही, तिथेच उभी. शेवटी त्या मुली नाईफ चाटायला लागल्या. नंतर मग हिला वाटलं की अरे बापरे, यांना ना धीर धरवत नाही आहेत, आता देऊया म्हणून मग शेवटी गेली बाबा. नाहीतर तोपर्यंत हिचं चालूच होतं भाषण. आधी स्वतः दिलं, मग मन्याला द्यायला लावलं, नंतर त्या फेरीला बोलायला लावलं, मिठी मारायला लावली, नुसता शो ऑफ. अरे त्या बड्डेला तिच्या मनाप्रमाणे कर, तिला प्रायोरिटी दे, तुझं नंतर होत राहील ग बाई, नंतर बस आणि 10 मिनटं पकव तुझ्या लोकांना, काही हरकत नाही. पण आता तिला केक खायची इच्छा आहे ना, तर दे ना केक.
आणि ते पार्टी पॉपर केक कटिंग करतानाच पॉप करायचे असतात, ते विसरली, त्यानंतर पॉप केले. तर राहू दे, ते केले ते केले, पण मी हेच म्हणत होती, ती मुलगी कशी सेन्सिबल आहे बघा, ती लगेच तो केक कवर करत होती फेरी, की त्याच्यावर पडू नये आणि तो केक खराब होऊ नये म्हणून. हिचं काय आहे, हिचा धांगडधिंगा, हिचं म्हणजे असं वाटतं की तिला अक्कल आहे एवढं 7 वर्षाच्या मुलीला, पण हिला या घोडीला अक्कल नाही. आणि आज कधी नव्हे तो एअर फ्रायर बाहेर आला आणि त्याच्यामध्ये चिकन फ्राय करून दिलं. ते कशामुळे आठवलं माहिती आहे, तो बहुतेक विस्मृतीत गेला होता, पण मग आजकाल जरा जास्तच बघतोय ना कॅमेरा, हाचे व्हिडिओज बघते जास्त ना, तर त्याच्यामुळे तीच का कॉपी करणार, मी पण करणार जशाच तसे. त्याच्यामुळे आता तो बाहेर आलेला आहे आणि आता आपल्याला थोडे त्याच्यावरच्या रेसिपीज पण बघायला मिळतील. तिच्याकडे आहे तर माझ्याकडे पण आहे, मी पण दाखवू शकते, मी पण यूज करू शकते आणि मी पण माझ्या एअर फ्रायरचा रिव्ह्यू देणार. So that is coming soon मंडळी, तुम्हाला लवकरच बघायला मिळेल हे सगळं. सो आता तर हे सगळं तात्पुरतं थांबलेलं आहे आणि थोडं आता आपल्याला नेक्स्ट काय काय बघायला मिळणार आहे त्याची मी तुम्हाला थोडी हिंट दिलेली आहे. आणि आता समर वेकेशन परत चालू होणारच आहेत, अजून काहीच दिवस आहेत आणि मग आपल्याला कळेलच what is the next plan Bombal and Manya. आता बघू किती सुट्टी मिळते मन्याला. तर आत्तापर्यंतचे दिवसच मोजून ठेवलेत या झोलर मन्याचे. सो तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबते. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा.